आम्ही sharad pawar यांचे फोटो कुठेही वापरले नाहीत. चिन्ह सध्या आमच्याकडे, त्यामुळे आम्ही ते वापरणारच. मी स्वतः sharad pawar यांचे फोटो कुठे वापरले नाहीत. sharad pawar यांचे फोटो दाखवा आणि मत मिळवा, मी असे कुठेही म्हणालो नाही. कांद्याला sharad pawar कृषिमंत्री असताना का हमीभाव दिला नाही? sharad pawar कृषिमंत्री असताना देखील कांद्याचे भाव पडले होते. कांद्याचे दर पडले आहेत हे खरं आहे. मनसे महायुतीमध्ये आल्यास फायदा होईल का नाही यावर माझा अभ्यास नाही. नाशिकची जागा जाहीर करण्याचा श्रीकांत यांना काही अधिकार नाही. थोडी शिस्त ही नीतीमध्ये सगळ्यांनी पाळली पाहिजे. स्वतः जयंत पाटील अनेकांच्या संपर्कात आहेत, त्यावर निर्णय होऊ दे, मग नंतर बघू. लोकशाहीमध्ये प्रत्येकांना निवडणुका लढवण्याचे अधिकार आहेत.
कसं आव्हान असू शकतं?
हा,
एम I सहा जागा लढवणार.
आता लोकशाहीमध्ये सगळ्यांना जागा लढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येक पक्ष लढवणार.
जयंत पाटील असं म्हणाले की आणखीही काही लोक आमच्या संपर्कात आहेत, ते देखील परत एकदा sharad pawar गटात येऊ शकता आणि आम्ही सगळ्या सर्वांचं स्वागत.
स्वतः श- जयंत पाटीलच अनेकांच्या संपर्कात इकडे आहेत फडणवीसासहित, काय, आणि त्या कित्येक महिने मी ऐकतो आज उद्या आज उद्या, काय, त्यांचा अगोदर फायनल होऊ द्या, मग बघू काय करायचं ते.
परवा तर जयंत पाटलांनी असं स्टेटमेंट केलं साहेब की मला महायुतीकडनं अं, जर मी हो म्हटलं तर कधीही शपथविधी होऊ शकतो पहाटेचा.
तर पहाटेचं करा, रात्रीचं करा, काय, परंतु याचा अर्थ तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात, चर्चा सुरू आहे तुमची, याला तुम्ही दुजोरा देताय. किती असेल ना, आता अनेक पाच वर्ष वाट बघत असतात, तर अनेक लोक इकडे उभं राहावं की तिकडे उभं राहावं, कुठे ते ते प्रयत्न करणार ना, चुकीचं काही नाही त्याच्यामध्ये.
ते काल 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 निलेश लंके.
आणि त्यांनी हेही सांगितलं की ते त्यांच्याच पक्षाच्या स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार, ही सुद्धा त्यांची मागणी आहे. नाही, भाजपकडून विरोध होणं स्वाभाविक आहे ना, पण श्रीकांत शिंदेंना तो अधिकारच नाही ना तो जाहीर करण्याचा. ते अशा रीतीने कसं काय ते जाहीर करू शकतात? थोडीशी शिस्त जी आहे युतीमध्ये सुद्धा पाळली पाहिजे ना सगळ्यांनी. जोपर्यंत निकाल होत नाही तोपर्यंत कसं काय करता तुम्ही?
असं कुठे वापरलं जातंय का किंवा असं होतंय?
मला सांगा ना तुम्ही कुठे, मी कुठे वापरलाय? आज निवडणूक कुठे आलीच नाही तर मी कुठे वापरणार? चिन्ह काय, चिन्ह तर आता निवडणूक आल्यानंतर चिन्ह वापरणारच, कारण ते निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. पण मी स्वतः असा कुठलेही अजून ना चिन्हाचा ना फोटोचा असा प्रचार करून मतं मागितलेली आहे. ठीक आहे, त्यांना ते बोलू दे, पण हमीभाव जर असेल सगळ्याचा तर कांद्याचा सुद्धा हमीभाव पवार साहेबांनी का नाही दिला कृषी मंत्री असताना?
द्यायचं होता ना, प्रश्न आलाच नसता ना, मग का नाही केलं त्यांनी? तर कांद्याचे भाव पवार साहेब सुद्धा असताना अनेक वेळा पडलेले आहेत आणि मग परत मग त्याच्यावर काहीतरी उपाय करून परत ते वाढतील कसं असे प्रयत्न आपण केलेले आहेत, हे मी मान्य करतो ना. आता सुद्धा जे आहेत आपले जे लोक जे आहेत आमचे युतीचे लोक, त्यांना जाऊन सांगतात वरती दिल्लीमध्ये, आणि त्यानुसार मग कुठे शेहेचाळीस हजार टन जाऊ द्या, कुठे आणखीन एक्सपोर्ट करा, असं ते करतायत. अर्थात त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पूर्वीचे पैसे मिळत नाही, जसे चार हजार पाच हजार रुपये मिळायचे तेवढे नाही मिळत, एवढं मान्य आहे मला. परंतु जर हमी भावाचं जर तुम्ही म्हणत असाल तर हमी भाव तुम्ही कांद्याला सुद्धा द्यायचा होता ना, हमी भाव का नाही दिला तुम्ही? प्रश्नच आला नसता ना मग.
राष्ट्रवादीचं जे घड्याळ चिन्ह आहे ते वापरू.
मला त्याबद्दल काही बोलायचं नाही, त्याच्याबद्दल आमचे वकील आहेत, आमचे जे काय तिथले जे काम बघणारे जे लोक आहेत ते पाहतील. पण छगन भुजबळ हे नाव प्रकर्षाने सर्व वर्तमानपत्रात आज जे झळकलं की छगन भुजबळ असं म्हणाले की ग्रामीण भागामध्ये शरद पवारांचा फोटो दाखवा, चिन्ह दाखवा आणि मतं मिळवा, असं कुठेही मी बोललेलो नाही. किंबहुना निवडणूकच कुठली अजून आली नाही चिन्ह वगैरे दाखवण्याची, आणि निवडणूक आली तरी आयुष्यामध्ये कुणाचा तरी फोटो दाखवा आणि मतं द्या ना. मी शिवसेनेत ना इथे ना तिथे ना कुठे. हां, निवडणुकीच्या वेळेला बॅनरवर वगैरे फोटो असतात ती गोष्ट वेगळी, पण आपण सर्वसाधारण हे सांगतो की चिन्ह बघा आमचं लक्षात ठेवा आणि मतं द्या. पण असं यांचाच फोटो पाहून मतं द्या, पण फोटो का तिथे असतो काय? तिथे मतदान केंद्रात फोटो असतो काय आपल्या नेत्यांचा, कोणाचा? शरद पवारांचा फोटो असतो का मोदींचा फोटो असतो, कोणाचा फोटो असतो? पण अजून ही वेळच आली नाही ना हा प्रचार करायची. निवडणूक चिन्हाचा सुद्धा प्रचार करायची वेळ कुठे आलेली आहे? कुठली निवडणूकच लागली नाही अजून. आणि त्याच्यामुळे फक्त माझं नाव घेतलं आणि प्रकर्षाने सर्व सर्व वर्तमानपत्राने त्याने अगदी प्रेमाने त्याची दखल घेतलेली आहे, त्याच्यामुळे मला ते बोलावं लागलं. की सुप्रीम कोर्टामध्ये जी काही केस होती शरद पवार साहेब यांच्यातर्फे मांडण्यात आलेली, त्याच्यामध्ये त्यांचे जे वकील होते सिंघवी, त्यांनी असं काय तिथे निवेदन केलं की sharad pawar यांचे फोटो वापरून आणि चिन्ह वापरून मतं घ्यावीत ग्रामीण भागातून, असं छगन भुजबळ हे म्हणाले.
मी आयुष्यात असं कधीही म्हणालो नाही कुणाचा फोटो दाखवून मतं घ्या. पवार साहेबांचा सुद्धा कधीच नाही. ठीक आहे, चिन्ह आपलं चिन्ह दाखवा, चिन्ह न्या, लोकांना समजावून सांगा, हे आपण बोलू शकतो. पण दुसरं म्हणजे असं आहे की जेव्हापासून ajit pawar गट वेगळा झाला त्याच्यानंतर कुठली निवडणूकच झाली नाही. ग्रामपंचायतीच्या निवडणुका या चिन्हावर नसतात आणि फोटोवरही नसतात, कशावरच नसतात. मग मी कशाला कोणाला सांगायला जाईल? बरं, त्यानंतर आम्ही वेगळे झाल्यानंतर पहिल्या आठ दहा दिवसातच पवार साहेब जे आहेत यांनी भुजबळ, मुंडे, मुश्रीफ यांना टार्गेट करून त्यांच्याकडे सभा घेतल्या आणि टीका केली. मी कशाला सांगेन त्यांचा फोटो दाखवा आणि मतं घ्या? मी कधीही असं सांगितलेलं नाही. sharad पवारांचा फोटो दाखवा, चिन्ह दाखवा आणि मतं घ्या असा ग्रामीण भागात कधी प्रचार केला नाही, कारण अजून निवडणूकच कुठली आली नाही ग्रामीण भागामध्ये. मला कळत नाही असं चुकीचं फिडिंग वकिलांना कोण करताय, कशासाठी करताय, आणि उगीच आपलं काहीतरी पण छगन भुजबळ सॉफ्ट टार्गेट वाटतोय त्यांना. मी स्पष्टपणे सांगतो आहे, हे अतिशय चुकीचं असं फिडिंग जे आहे ते सिंघवी वकिलांना झालेलं आहे या sharad pawar यांच्या गटाकडून, की त्यांचे फोटो दाखवून जे आहेत मतं मिळवा. हे अजिबात कधी मी बोललो नाही. त्यांच्याबरोबर काम करत असताना सुद्धा मी कुठल्या सभेमध्ये असं बोललो नाही की यांचा फोटो दाखवा आणि मिटिंग हे मतं घ्या, हा, चिन्हावर मतं घ्या असं सांगतो. बरं, आता चिन्ह असेल तर चिन्ह आता आम्हाला मिळालेलंच आहे, ते निवडणूक आयोगाने दिलेलं आहे, ते त्यांना विचारा. बरं, आता ती सुद्धा वेळ आली नाही की त्याचा प्रचार करावा चिन्हाचा, कारण अजून निवडणुकाच कुठल्या लागल्या नाही तर कोण कशाला सांगेल. परंतु अशा रीतीनं जे आहे कोर्टाची सुद्धा दिशाभूल करण्याचं काम जे आहे या मंडळीकडून होतं आहे. काय ही गोष्ट जी आहे मला आपल्या सगळ्यांच्या समोर प्रकर्षाने आणायची आहे.